काय म्हणती?
काय नाही, वाळलंय, पॅकिंग ठेवा करून.
वाळय काय कडक वाळून दी. काय होतंय, हवा लागली का ना आता पावसाची हवा लागती या.
पावसाचं यायच्या आधीच पॅकिंग करून ठेवायचं.
मी तीच म्हणतोय.
आज वाटत नाही येईल मला.
वाळलंय का स्वरा? थांब, वाळलंय का बघ बर.
वाळलंय जरा खाव. काय करायचं, पाऊस दिसत आज नाही यायचा पाऊस.
कुरुम कुरुम नाही लागत लागा. आज नाही पाऊस येत, फक्त हवा सुटू नाही ग.
काल दिवस काल दिवस आलता पाऊस.
हव्यानं काय होतंय माहितीये का, आकाश ते.
ही हवा गरमीच हवा आहे, काय गारठ्याची.
बरं तिला जेवाय दिला का तो?
द्यायचंय जेवायला सकाळी.
कधी? हे हिचं कसं आहे माहिती आहे का,
हो.
बोलूनच माणसाला द्यायचं नाही.
काय तर बोलायचंय तुम्हाला? काय जेवताय सारखं सारखं? काय हो, तुम्ही पप्पाचीच बाजू घेणार.
पोरगी कोणाची?
पोरगी आणली धरून.
तुझी आहे का माझी आहे?
नाही, फिल्टर मध्ये गावली.
फलटमध्ये गावली होय.
हो, काय करायचं मग आता, कडक कडकडा
स्वरा स्वरा जेवायचं का नाही तुला? ए तिला जेवायचं नाही म्हणती ती. काय म्हणती बाकी मग झालं का?
बाकी काय नाही, खात दिलं ह्याला.
काय बनवली भाजी?
भाजी बनवली गवारीची शेंग. जेवायचं वे.
व्हायला भुका लागले काय तुला? मला काय जेवत राहून दे, जेवतच नाही.
विचारते जेवलाय का सकाळी?
नाही जेवतच नाही, राहून दे.
आता किती बारा तर वाजले असतील लय लय.
किती?
बारा.
अयो एक वाजली लागा.
खरं
बघा एक एक बघ, एक वाजून तेरा मिनिट आहे का? एक वाजून एक वाजून तेरा मिनिट आहे का?
दिसलंच नाही मला. सर किती वाजले ते बघ नीट.
काय एक वाजून तेरा.
किती वाजले ते बघू दे.
ती काय करेल ती घालवलं व्हिडिओ सगळा माझा कॅमेराचं सत्यानाश करत. कशाचं अ जावाय जावाय जायचं या जायचंय अय गेलं.
ती काय तुमच्यासाठी थांबतलं का? त्यांना काय कामधंदा आहे का नाहीच?
चला हे सोडून ठेवा लागला आता.
हम्म आणि हिला घालवून यायची कुठेतरी, ते सोडवून ठेवा.
हम्म
या तेल लावलं नाही, डोकं विचारलं नाही, काय नाही, नुसती खेळती सकाळपासून.
कुठे घालवायची ताई तुला?
तेल कोण लावायचं केसाला?
बाप
हे बघा, असं शिकवलंय सराला, तिच्या पप्पाने शिकवलंय या.
कोणी शिकवलं?
पप्पाने.
चर देवा पांडुरंगा विठ्ठला, कसं काय करायचं?
कसं काय करायचं?
कोळी जोरात लागली आम्ही. हा काय पेरूला आहे का?
हम्म आता लागल फिरूला फिरू.
कसली कळी लागली, जबरच कळी लागली. तो मोठाच पेरू नाही झाला अजून. कधी व्हायचं का?
लगेच नाही होत.
हा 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 मस्त वाटलं, हवागार लागली.
काही स्वराली करायची काही गरजच नाही.
काहीच केलं नाही मी, मी फक्त वळलो इकडं.
सर काय झाले तुझ्या डोळ्याला इथं? बघ वर.
डोळा सुचलाय बघ वर. रंजन उडी आली का?
नाही, काय तर लागलंय.
मग नाही.
काल कुठे गेलता?
पशात.
पावसात कुठे गेलता पावसात तुम्ही? कुणाच्या लग्नाला गेलता?
तुझे त्याच्या भात तुझे
काय खाल्लं तिथे गेल्यावर?
पुरी पुरी अयो मला आणली.
बरं चला की ते आता ते पाकडा तेवढं
वाळू द्या वाळू द्या वाईट वाढावती म्हणजे उन्हानं.
आणि पॅकिंग दोघं दोघं भरू तेवढं, म्हणजे ते काय होईल हवा प्यायच्या अगोदर.
हम्म. आता मी हात धुवून आली की जेवायची.
चला चला या जेवाय सगळेजण. तुमचं जेवण झालं का दुपारचं? आमचं लय अवघड झालं आमचं दुपारचं जेवण अजून नाही आमचं. एक वाजून तेरा मिनिट झाली, आता पंधरा मिनिट झाली ती, दोन मिनिटं झाली असतील आता, आहे का नाही ग? हा आता बरं वाटलं शेडमध्ये आल्यावर, लय भारी वाटलं. आणि हवा सुटती आहे महत्वाची, सगळ्यात महत्वाची हवा आहे. हा काय रुक जा,
रुक जा रुक जा, हिंदी बोलती पोरगी, पोरगी म्हणजे रुक जा मम्मी.
पेंट घालायची का तुला? होय ग, हिंदी बोलती, मराठी बोलायचं. थांबा थांबा म्हणायचं, थांबा थांबा. हम्म.
कपड्याचे गडे घालून ठेवू द्या, कपडे ठेवते आता आणून वाळू.
शी सोडावं लागेल, बोर्ड काढ लागेल, वायर जोडली आता व्यवस्थित.
जेवायचं का आणू कपडे काढून घरात?
नवरा कुठे?
आताच एवढंच तोंड धुतलंय.
तुमचं बायांचं कसं हातपाय धुतलं नवरा पडतोय, आंघोळ करताय नवरा पडतोय, म्हणजे लावायचं कधी का लावायचंच नाही?
नाही चिकट ते गेले टिप ते आता धुवून. चला जेवायचं तर जेवाय देते, ज्याला जेवाय बसा, मला काय त्रास देऊ
स्वरा तुझी भांडी, स्वरा आमच्या भांड्या पुढे
खाटला जेवायचं
या सावलीला बाहेर इथं.
कुठं जेवाय वय तिथं वय जेवाय येते न इतक्या लांब
हे काय इथं ये? ते काय तिथं जवळ झाडाखाली कुठं
तिथं जेवा, तिथं एक सावली
ते पडलंय सगळं काय त्यात.
पडले का मग लगेच काय अंगावर येतंय वय.
अय नेते बिन करायचं हाय का नाही काय त्याला पद्धत बिदत काय आहे का नाही? हा फोन माघार केला उचाला का म्हण नाही? इकडे एक धावतो इकडे ये. नाही नाही तुमच्या वासच विसरून राहावं माणसानी.
नवीन पॅन्ट कुणी बांधायला लावली
गडे शाळेत सोडलं, शाळेत सोडलं मी ह्याला आणि येताना म्हटलं फोन कर मला. एवढी चाबरी आहेत ना, लय चाबरी पोर आहे ती, गंडा भरला मलाच. आणि आता म्हणतोय मला, म्हणजे मला विचारतोय फोन कधी केलं किती केलं, काय म्हणाय त्याला सांगा तुम्ही आता. हा हाय का काय त्याला? हा माणसा लावली तिथं वाट बघायला काय आता. जाताना सोडलं बरं का, येताना म्हटलं फोन करा आणि फोन केला तर फोन उचलला नाही.
आली ना पण आता काय टेन्शन घ्यायचं.
हा पण माणसाला किती किती ताप द्यायचा होय कारभारी.
तो पाऊस आला.
चला
हा होय
चला महत्वाचं म्हणजे आता जेवण करतो आम्ही. तुम्ही जेवण करा. तुम्ही काय भाजी बनवली आहे? आमच्या गावावर आहे का काय बघा अजून त्या जोडीला आंबा एक खाय गावतोय का? या जेवाय तुम्ही. काय नाही बा, मी आलो घरात तर अजून जेवणाच तयार नाही. ती मिरच्याचं म्हणलंय मी नीट करायची मिरची, बसून बसून तुला काय अडचण नाही,
मकाचं ठेवते मिरच्या घेऊ की मिरच्या कुठे जाते ते काय नाही अडचण.
बसून कराय काय अडचण आहे काम. आणि मग नुसतं बिन काय माझ्या भोवतानी कालवा करती बिन बिन ह्याचा काय आवाज येतो इथं?
नाही चालू केला.
कसला फॅन होतोय का चालू? आमचं सगळं बिघडलंय. हे बी चालव ना.
बाईकच बिघडली म्हणल्या सगळं बिघडणारच. तुमचा नवरा तेवढा चांगला राहिलाय. अहो चालू झालं तर कशाला हलवलं ते मनाने फिरत परत.
वाढ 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 बाय वाढ. काय ठेव की खाली माहीत घेते काय अक्कलचा भागच कमी.
शिंग जरू लागावं की काय नाही कसलं काय
हे
मदत करावी. झालं थोडा दिवस परत कोण विचारत नाही तुम्हाला. थोड्या दिवसांनी जरू बी धरला म्हणायचं नाही कोण, करू लागा बी म्हणायचं नाही कोण.
झालं का फोनचं? झालं का काम? नेट बंद करू का? बंदच आहे, पहिलंच बंद आहे.
तुम्ही बंद केलंय ना नेट?
जेवायचं हो हो हो, हो, नाही इथं बघा जेवाय काय आंबा आणला होय
नीट दे. आंबा काय कैऱ्या आहे आंबा नाही
बघ, पिकला असला आणखी.
आंब्याच पडलेलं आहे पलीकडचे.
कुठले म्हणजे झालंय का?
मग काय
का दिलं ते कोणी कुणी शिरा मग. हा बायको आमची काय करते माहिती आहे का? हो बाया
बाय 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 बायको काय करती? ताई मिठाच आण ग. आलं का नीट? आता नीट आलं म्हणलं का जेवायला लागायचं मग.
मी आणि काय नाही ती
पप्पाला दोघाला कशाला आता जेवाय नीट दिली.
पिकलं तर काय?
हा नाही कच्चाच आहे.
पिकलं ते का? मला जागा दिली तर बसणार कसं?
जा की डागात मग.
हाय.
A B C D.
हा तो आता ए बी सी डी म्हणतीय, नेट बंद आणि ए बी सी डी म्हणतीय.
लावा बघ काय मिठाचं दे मला आणि मग मी नीट द्यायला होती तुला.
हा मिठाचा
हो पप्पाला सांगते नीट द्यायला. देव पुरीला नीट माझ्यावर. बरं देते जा मिठाचा.
लोणच्यापेक्षा आंबा खाय गावलं बाद झालं. लोणचं कुठं येतो?
ऐक लोणचं खाय आता
लोणचं लय भारी टेस्ट आहे बरं का.
एकच नंबर लोणचं.
लोणचं टेस्ट एक नंबर आहे. चला आज मस्तपैकी जेवण, तोंडाला पाणी सुटलं.
मग काय गव्हाची शेंग आणि बाजरी बाजरी भाकरी. ना ती माघारी परत ठीक करू नको.
स्वरा स्वराला दे आंबा.
अशी सर दे माझ्याकडे. हा बट आहे तुला गोड कुठं आणावं?
तिला जेवाय दे.
तुला काय काय जेवणार आहे ताई? दूधच नाही तर कुठनं देऊ?
<laughs> जा हा जेवण जा.
जा साखर आण, साखर जा नाही तर आजी पण थोडंसं घेऊन ये.
हा परत नाही आंबा संपला.
चल चटाकते ऊन.
काय तिथं आहे की दुसरा डबा आहे तिथं बघ, दुसरा एक डबा. नुसतं थोडीशी घेऊन ये साखर, लय नास करू नका. चला.
वाडाक जेवाय मला, चला
हा त्यात आहे, हा त्यात थोडीशी आण.
जेवाय.
जेव्हा मध्ये पॅकिंग करायला हवं पाऊस जर आला तर उद्या सगळं खळंबाच होईल.
अजून तर नाही बरं का कुठं, पण चटाकते
नाही सांगता येत आहो.
चटाकते.
काल अशीच गेली बाहेर तर भवानीच्या डोंगराला पाऊस.
होय नाही दोघं दुखून लगेच करू ती पॅकिंग करू, जेवलं करू घेऊ.
हो लगेच गोळा की सर तुला जेवायचं, चला सगळ्यांनी जेवायला बसू.
या सगळेजण जेवायला ताईंनो, दादांनो, भावांनो, बारक्या पोरांनो, मित्रांनो.
हो ताट. हा काय हा
अयो साखर काय आणली
हा टाकी साखर आता
बघ आमच्या स्वराला किती सवय बेकार आहे, लय साखर खात्या.
तिला मुगळात चावणार त्या मग मुंग्या ते धर बघ.
खाऊन दे खाऊन दे मुंगळ्याने, तिच्या झोपलं का तिच्यापेक्षा सोडू मुंगळ्यापेक्षा.
काय देऊ तुला? तुला काय पाहिजे आता दुसरं? दूधच नाही कुठनं देऊ. नाही
हा गुणाला म्हणतोय की तुला,
असं थांबा, पाऊस थोड्या दिवसांनी आता गाय
हा जी दूध देते छटाक छटाक बर कसं पुरीचं बघायचं.
गायच घेऊ आपल्याला थोड्या दिवसांनी.
या जेवाय सगळेजण मस्तपैकी. चला
जेवा आता काय या सर्वांनी जेवायला.
अगं बाई अगं
आका उन्हाळा गेला तुम्हाला रस चपाती खाय बोलावलं नाही, या रस चपाती खाय आता सगळ्यांनी. खरंच बोलावलं नाही रस चपाती एवढ्या केली.
खलज बोला नवरा कुठे आहे?
हाय टिकली घरात तिथं लावायची. एवढं रस चपाती केली आपण कोणाला, आम्ही ह्या वर्षी लय रस चपाती खाल्ली, लय रस चपाती खाल्ली ह्या वर्षी.
ह्यात आहे कपाटात आहे नवरा. काय लागा या जेवण करा जाऊन दे.
पण आता पाऊस पडलाय ना, आता नाही खाणार.
ग बसती का तो आता?
हा काय चाललंय, जेवा, बाय, शेअर करा.
चालतंय बाय मग, लाईक करा.